नागरिकांना पाणी मिळावे, त्यांची पाण्यासाठीची पायपीट थांबावी याकरता केंद्र सरकारने प्रत्येक गावाला कोट्यवधींचा निधी दिला. मात्र राहता तालुक्यातील वाकडी येथे शासनाच्या अंदाजपत्रक आणि नियमांना धाब्यावर बसवून ठेकेदार योजनेचे काम करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला असून या जलजीवन योजनेच्या कामात महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लक्ष घालावे अशी मागणी केली जात आहे.
वाकडी गाव राहता तालुक्यामध्ये तीस कोटीचा निधी आलेला आहे जलजीवन योजनेचा, गुलाब पाटलांच्या, गुलाब पाटील मिनिस्टर मंत्री त्यांच्याकडून. तर त्या निष्कृष्ट दर्जाचं काम हा जो कोण ठेकेदार आहे हा ठेकेदार करत आहे. आता याला कोण खतपाणी घालतं काय घालतं ते आम्हाला माहीत नाही, पण अगदी ह्या पैशाचं पूर्ण वाटलं होईन असं मला वाटतंय. मी त्या कामाची पाहणी केली, चुकीचं काम आहे. तीस कोटी गोटेवाडीमध्ये बारा वर्ष झाले जी पाण्याची टाकी बांधलेली आहे त्या पाण्याच्या टाकीमध्ये अद्याप पाणी नाही आहे. त्या टाकीचं वेळोवेळ ग्रामसेवकांनी यांनी त्यांनी बिलं काढून हे केलेलं आहे. तरी या जलजीवन योजनेचं जे काम आहे याच्यात जातीनं लक्ष घालून नामदार साहेबांनी, माननीय नामदार विखे साहेब पाटलांनी याच्यावर एकदम जातीनं लक्ष घालून योग्य त्या अधिकाऱ्यावर कारवाई करावा आणि या कामामध्ये एकदम चांगलं चांगलं काम करून द्यावा ही रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं आमची साहेबाकडे मागणी असेल. आम्ही हक्काने मागू शकतो का की आम्ही ह्या गावाचा विकास व्हायला पाहिजे. वाकडी गावावरती त्यांचं जास्त प्रेम आहे, तरी या कामात सुधार व्हावा आणि या जो कोण ठेकेदार आहे त्याला सन्बुद्धी चांगली बुद्धी सुचावा, आणि नाहीतर या काम जर चुकीचं केलं आणि त्यांनी जे पाईप जेसीबीने खंदून टाकलेत तर हे आम्ही सहन करून घेणार नाही. आणि शिर्डीमध्ये आम्ही लवकरच जर काम नाही सुधारलं तर शिर्डी प्रांत कार्यालयावरती रिपब्लिकन पक्षाचा धडक मोर्चा आम्ही एक दोन तीन दिवसामध्ये घेऊन जाऊ. याला सदर जबाबदार जे पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील, जे काही अधिकारी असतील शासनाचे, ते जबाबदार असतील आणि त्यांना लवकरात लवकर सस्पेंड करण्यात यावं.
वाकडीतील गोटेवाडी येथे बारा वर्षापूर्वी स्थानिक नागरिकांसाठी पाण्याची टाकी बांधण्यात आली. मात्र आजवर थेंबभर पाणी देखील या टाकीत आलं नसल्याने या पाण्याच्या टाकीत कधी पाणी येणार याची प्रतीक्षा नागरिक करतायत.
बांधल्या गेली आणि आज काय अवस्था आहे?
माझं नाव पाराजी तुकाराम महाजन. ही टाकी जवळजवळ बारा वर्षापासून बांधलेली आहे. अजून ह्या टाकीला पाणी आलेलं नाही आहे. तर इथे आम्हाला पाण्याची जरा गैरसोय आहे. उन्हाळ्यामध्ये पाणी मिळत नाही. आम्ही आजूबाजूला विहिरीचं कोणापासून शेजारीपासून पाणी आणतो आहे. तर हे पाणी लवकरात लवकर आम्हाला द्यावं अशी आमची विखे पात्राला विनंती आहे.
वाकडीतील जलजीवन योजनेच्या कामाची ही अवस्था समोर आल्यानंतर शासनाची ही योजना जनतेसाठी आहे की ठेकेदारांचे खिसे भरण्यासाठी असा सवाल उपस्थित केला जात असून महसूल मंत्री या संदर्भात कोणती भूमिका घेणार याकडे वाकडीकरांचे लक्ष लागले. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.